श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि मैत्रिणींनो, मी म्हणजे ज्यावेळी चॅनल मोनिटाईज व्हायला नव्हतं त्यावेळी म्हणजे असं खूप जणांच्याकडनं ऐकलेले की मॉनिटायझेशनच्या वेळी खूप प्रॉब्लेम येतात आणि हे असं करू नका, तसं करू नका, म्हणजे अशी खूप भीती एकेकांनी पसरवलेली होती. मला पण खूप भीती होती, कारण की कसं होतं, ज्यावेळी आपलं चॅनल नवीन असतं ते आपल्याला काहीच माहीत नसतं, म्हणजे कुठलं गाणं किंवा संगीत वापरायचं आहे किंवा काय करायचं आहे काहीच माहीत नसतं आपल्याला. आणि आपण एकेका ॲपला कसं असतं बघा, गाणे असतात त्यामध्ये, मग आपण काय करतो, गाणी तीच म्हणजे संगीत वगैरे ते लावतो आपण व्हिडिओ एडिटिंगच्या वेळी, आणि आपल्याला काय माहीत नसतं की बाबा ते हे वापरल्यावर, संगीत वापरल्यावर आपल्याला कॉपीराईट येतं काय, असं काय माहीत नसतं. आणि कॉपीराईट म्हणजे हे पण काय माहीत नसतं आपल्याला. कॉपीराईट येणं वेगळं, कॉपीराईट स्ट्राईक येणं वेगळं, आणि कॉपीराईट अनेक काय असतं, अनेक काहीतरी असतं, ते कॉपीराईट ते एक येणं वेगळं, असं दोन तीन प्रकारचे त्यात पण प्रकार असतात. म्हणजे कॉपीराईट स्ट्राईक आलं अजिबात चालत नाही बघा, म्हणजे ते आल्यानंतर चॅनल आपलं मोनिटाईजच होत नाही. मग माझं पण ज्यावेळी मिनी मोनोटाईज झालं त्यावेळी त्या तीन स्टेप आपल्याला डन करायचे असतात. त्यावेळी ती तिसरी स्टेप असते ती लवकर होत नाही, कारण त्यावेळी आपलं पूर्ण जे चॅनल असतं ते चेक केलं जातं. पण मला काय माहीतच नव्हतं ते की म्हणजे त्यात पूर्ण चॅनल चेकिंग होतं काय. मी आपलं जसं ते हे करत जाईल तसं मी करत गेले आणि दोन स्टेप झाल्या माझ्या लवकर. पहिली स्टेप तर लगेच झाली, नंतर दुसरी स्टेप व्हायला एक तास दीड तास लागला, आणि नंतर ना तिसरी स्टेप आहे ती जवळजवळ दोन ते तीन दिवस लागले ती स्टेप व्हायला, ती वीच ना लवकर. मला खूप टेन्शन आलं, म्हणलं आपण काय बघितलं नाही काय नाही, आणि मला काय वाटलं हे फुल मोनोटाईज नाही मिनी मोनोटाईज आहे, म्हणून मी एवढं काय लक्ष दिलं नाही त्याच्याकडं, मी सिरियसली काय असं घेतलंच नाही. मी आपलं ते मिनी मोनोटाईज आहे म्हटलं काय फुल फुल ज्यावेळी आपलं मोनोटाईज होते त्यावेळी आपण लक्ष देऊन करूया असं म्हणजे माझा हेतू होता. पण माझ्या आधीच्या व्हिडिओला म्हणजे जुन्या व्हिडिओना जवळजवळ मला वाटते दहा ते पंधरा व्हिडिओला कॉपीराईट आलेलं होतं, आणि माझ्या मला काय माहीतच नव्हतं म्हणजे ते कॉपीराईट घालवायला लागते किंवा काय. मी म्हटलं हाफ मोनोटाईज आहे म्हटलं एवढं काय आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही म्हटलं, आणि केलं. दोन तीन दिवस म्हणजे झालंच नाही ते. मग तिसऱ्या मी सारखं म्हणजे रोज उठलं की आधी तेच बघायची, दिवसभर मी तेच बघायची, म्हणजे ते झाले की नाही, झाले का नाही तेच बघायचे. वायटी स्टुडिओमध्ये आपल्याला तो ऑप्शन येतो, आणि तीन दिवस झालं नव्हतं.
शेवटी तीन दिवस झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी सकाळी ज्यावेळी झोपून उठले, ब उठल्या उठल्या आधी मोबाईल हातात घेतला तर ते डन झालेलं आणि मग तिथं ऑप्शन आलेला म्हणजे you are YouTube partner म्हणून. मग जरा बरं वाटलं, नाही तर खूप भीती वाटत होती. मग ते झालं आणि त्यानंतर मग जॉईनचा ऑप्शन वगैरे आला ह्याला व्हिडिओला, शॉर्टला पण आला, लॉंगला पण आला. आणि त्यांच्या त्या दोन पॉलिसी असतात त्या पण मिळाल्या, म्हणजे त्या ह्याच्या सुपर चॅट आणि आणि कुठली तरी पॉलिसी आहे ती पण दोन्ही पण मिळाल्या त्या. मग ते पण डन केलं मी. आणि त्यानंतर मग किती महिना दीड महिन्यानं मग फुल मॉनिटाईजचा ऑप्शन म्हणजे आला. म्हणजे माझे दहा मिलियन शॉर्टचे व्ह्यूज झाले, सबस्क्रायबर तर काय आपल्या आधी झालेलेच होते, त्यामुळे मग तो ऑप्शन आला. खरं मला त्यावेळी मी कधी काहीच केलं नाही, मी तसंच ठेवलं. आणि मी आधी सगळं ज्या व्हिडिओसने कॉपीराईट आलेलं होतं ते सगळं घालवलं, कारण की आता फुल मॉनिटाईज करायचं आहे म्हटलं आपल्याला काय प्रॉब्लेम याय नको म्हणून घालवलं. तर त्यावेळी चॅनल ऑलरेडी कसं झालेलं तर मॉनिटाईज झालेलंच होतं खरं म्हणजे, मला काहीच करायला लागलं नाही. फक्त ते शॉर्ट्सला जी ॲड लावायला लागते ती आणि लॉंगला जी ॲड लावायला लागते ती दोनच ऑप्शन ओपन करायचे होते. चॅनल कुठलं चेकिंग केलंच नाही त्यांनी त्यावेळी, कारण की ज्यावेळी मी ना मिनी मॉनिटाईज केलं तर त्याच वेळी त्यांनी चॅनल चेकिंग केलेलं होतं, त्यामुळे फुल मॉनिटाईजला काही चेकिंग झालंच नाही. पण माझ्या मनामध्ये एक भीती होती की बाबा आता फुल मॉनिटाईज आहे म्हटल्यावर सगळं कॉपीराईट घालूया. मग माझ्याजवळजवळ दहा पंधरा व्हिडिओला कॉपीराईट होतं, ते मी सगळं क्रोममध्ये जाऊन सगळं ते घालवलं, यूट्यूब स्टुडिओवर जाऊन, आणि सगळं घालवून मग त्यानंतर मग ते ऑप्शन ओपन केल्यावर ते लगेचच झालं, लगेच झालं. त्याला काय म्हणजे जास्त वेळ पण लागला नाही, लगेच झालं. तर म्हणजे असं असतं, यूट्यूब चॅनल चालू करताना आपल्या मनामध्ये आधी एक भीती असते आणि त्यात आपण ह्याचं त्याचं व्हिडिओ बघून आणि परत ते आपल्या डोक्यात एक अनेक फॅट बसलेलं असतं, हे करू नका ते करू नका. आणि एक एक जण तर एवढा असं लांबड लावून सांगतात की असं केलं की असं होते, तसं केलं की तसं होते, असं सांगतात. त्यामुळे त्यांना आणि जराशी भीती मनामध्ये असते. पण तसं काय भिण्यासारखं काही नाही आहे. कॉपीराईट आलेलं होतं पण मला तर काय प्रॉब्लेम आला नाही व्हिडिओला. का आला नाही कोणास ठाऊक. म्हणजे मी भरपूर जणांच्याकडनं असं ऐकलं की समजा आपले चालू आता व्हिडिओ आहे तर तीन महिन्याच्या आतल्या व्हिडिओला जर कॉपीराईट असलं तर प्रॉब्लेम येतो, असं मी ऐकलेलं होतं. पण माझ्या ते लक्षातच आलं नाही की कॉपीराईट आलेला आहे आणि त्या व्हिडिओसने घालवायला पाहिजे. आणि मला त्यावेळी काय वाटलं हे मॉनिटाईज होणार नाही, फक्त म्हणजे हाफ मॉनिटाईज होईल, म्हणजे याला एवढं काय काय हे नसेल असं मला वाटलं. पण त्यावेळी चॅनल हाफ मॉनिटाईज म्हणजे पण मॉनिटाईज हे झालेलंच असतं, आपलं ॲडसेन्स अकाउंट ते त्याच वेळी निघलेलं असतं. ते मला नंतर कळालं कधी फुल मॉनिटाईज झाल्यावर. तर अशा पद्धतीने आहे. आणि आत्ता आपल्या चॅनलचे आठ डॉलर पूर्ण झालेले आहेत. अजून दहा डॉलर झाल्यानंतर तो पिन येतो वाटतं. त्यावेळी पण भरपूर स्ट्रगल असते. त्यावेळी पण I D verification आधी होतं वाटतं त्यांचं. I D व्हेरिफिकेशनला पण पॅन कार्ड किंवा वोटर कार्ड आणि आपलं ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी काही एक लागतं आणि त्याचे फोटो सगळी ती माहिती. आणि आपण आता पॅन कार्ड ते ना त्याच्यावरचा जो पत्ता आहे तो आणि आपण ज्यावेळी मॉनिटाईज केलेलं ते पत्ता टाकलेला असतो तो सेम लागतो. त्याच्यावरच काय करतात ते पिन पाठवतात त्या पत्त्यावरच. आणि ते पिन पाठवल्यानंतर मग तो जो अंक ती पाच काय सहा अंकी अंक असतात ते ते परत मग आपल्याला वाईट स्टुडिओमध्ये ते तिथं हे करायला लागतात, घालून ते सबमिट करावं लागतं. त्यावेळी कळतं की मग म्हणजे दोन्ही होतं ते address verification, I D verification. त्यांनी जे पाठवलेलं पिन आहे ते त्याच व्यक्तीपर्यंत पोचलेलं आहे, म्हणजे तीच व्यक्ती आहे असं हे त्यांनी कन्फर्म करून घेतात. आणि त्यानंतर मग आपल्याला बँक अकाउंट वगैरे जोडायचा न म्हणजे हे मिळतं आपल्याला ऑप्शन येतो. तर एवढी अशी स्टेप असते आणि कसला फॉर्म पण त्यांचा कसला तर भरायचा असतो तो. तर एवढ्या अशा स्टेप असतात यूट्यूबला. लोकांना म्हणजे कसं वाटतं यूट्यूब म्हणजे सोपं वाटतं, पण सोपं नसतं सगळ्या गोष्टी. आपल्याला जितकं ते सोपं दिसतंय तितकं नसतंय. जे आता यूट्यूबर आहेत बघा मोठमोठे, त्यांनी खूप स्ट्रगल केलेले असते, खूप मेहनत केलेली असते. सहजासहजी कुठल्याही गोष्टी मिळत नसतात आणि एवढ्या लोकांच्यापर्यंत पोहोचायचं, एवढ्या लोकांच्या मनात जागा करायची ही साधी गोष्ट नाही आहे. ज्यांचे सबस्क्रायबर बघा मिलियन असतील, लाखात असतील, त्या लोकांनी तेवढे कष्ट पण घेतलेले असतात. एक माणसाच्या आपल्यात आता घरातल्या घरात आपण पाच माणसं असलो तर पाच माणसांच्यात सुद्धा मतभेद असतात, लक्षात ठेवा. पाच माणसांच्यात सुद्धा एकी नसते. मग एवढं म्हणजे बाहेरच्या लोकांच्या मनात जागा करायची, त्याच्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. बघताना आपल्याला तो पाच मिनिटाचा, दहा मिनिटाचा किंवा दोन मिनिटाचा, तीन मिनिटाचा व्हिडिओ वाटत असतो, पण त्याच्या पाठीमागं खूप कष्ट असतात. आता जे शॉर्ट व्हिडिओमध्ये पण डान्स डान्स वगैरे किंवा ॲक्टिंग वगैरे करतात किंवा कॉमेडीचे करतात, तर त्यांना आधी ती प्रॅक्टिस करावी लागते. ती प्रॅक्टिस तुम्हाला तो व्हिडिओ किती छोटा दिसतो, पण ती प्रॅक्टिस आधी त्यांना करावी लागते आणि त्यानंतर मग तुमच्यापर्यंत व्हिडिओ व्यवस्थित झाल्यानंतरच मग पोचवला जातो. डायरेक्ट चालू केलं आणि डान्स करायला लागलं किंवा बोलायला लागलं, ॲक्टिंग करायला लागलं असं होत नसते. सगळ्या गोष्टीची पूर्वतयारी करून मगच तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवलेला असतो. आता आमचंसुद्धा तसंच असतं, ब्लॉगिंग असलं तरीसुद्धा काय दाखवायचं काय नाही हे उद्याची आजच तयारी करावी लागते, लक्षात ठेवा. आपण काय दाखवायला आपलं म्हणजे काय चांगलं दाखवता येईल किंवा आपल्या व्हिडिओतनं कसं चांगलं काय काय जास्त पोचवता येईल जे लोकांना आवडेल, हाच प्रयत्न सगळ्या यूट्यूबरांचा असतो, लक्षात ठेवा. प्रत्येक यूट्यूबर हेच असतं की बाबा माझ्याकडून काहीतरी चांगलं पोहोचवलं पाहिजे. आणि खूप चांगले यूट्यूबर पण आहेत. आता महाराजांची सेवेकरी पण आहेत बघा, खूप छान माहिती सेवा पोहोचवतात, खूप चांगलं काम करतात ते सुद्धा, लक्षात ठेवा. कारण त्यांच्यामुळे एक सेवेकरी घडला तरी सुद्धा किती भारी आहे. म्हणजे वाईट घडवण्यापेक्षा चांगली माणसं घडवणं हल्ली काळाची गरज झालेली आहे, लक्षात ठेवा. कारण वाईट खूप होतात, बघूनच होतात. एक वाईट माणूस असला त्या पाठीमागे दहा माणसं जातात, पण एक चांगला माणूस असला त्या पाठीमागे कोण जात नाही, लक्षात ठेवा, कोणीही जात नाही. त्यामुळं जे यूट्यूबर आहेत महाराजांची सेवा किंवा धार्मिक कार्य जे आहेत सेवा वगैरे सांगणारे, त्यांचं खरोखर त्यांना म्हणजे मनापासून हे प्रणाम म्हणेन मी, कारण की तुम्ही खूप चांगलं कार्य करताय आणि यूट्यूबमुळे खूप सेवेकरी पण घडले घरात बसून. नाहीतर कसं होतं, प्रत्येकालाच केंद्रात जायला किंवा तेवढा वेळ पण असतो नसतो असं नाही, ज्याच्या त्याच्या वेळेनुसार तो यूट्यूबवर व्हिडिओ लावून बघू शकतो आणि माहिती घेऊ शकतो. आणि यूट्यूब हा प्लॅटफॉर्म मला पहिल्यापासूनच खूप आवडतो, कारण महिलांना पण बघा सगळे त्यांचे छंद जोपासता येतात. आता समजा ज्या ताईला आता मेहंदी मेहंदीचा ज्यांना छंद आहे ते मेहंदी काढू शकतात, ज्यांना फॅशन डिझायनिंगचा आहे ते फॅशन डिझायनिंगचे व्हिडिओ टाकू शकतात, ज्यांना रांगोळीचा छंद आहे ते रांगोळीचे व्हिडिओ टाकू शकतात. म्हणजे घर बसल्या तुम्हाला बाहेर जावं पण लागत नाही, घर बसल्या तुम्ही व्हिडिओ शूट करून तुम्ही एडिट करून टाकू शकता. असं कुठं शक्य नाही लक्षात ठेवा. पण यूट्यूबने खूप चांगली म्हणजे महिलांसाठी महिलांसाठी संधी चालून दिलेली आहे. पण महिलांच्या तर माझा यूट्यूबचा मॉनिटायझेशनचा अनुभव असा होता, कसा वाटला तुम्हाला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. मॉनिटाईज होताना तर कुठलं म्हणजे काही अडचण आली नाही, पण व्हायच्या आधी मनामध्ये एक दुगदुग भीती खूप होती. म्हणजे एक एक अक्षरशः यूट्यूबरांचं चॅनल हे झालेलं आहे, डिमॉनिटाईज झालेलं आहे, त्यामुळं खूप मला पण टेन्शन होतं की बाबा आपलं होईल का नाही, आणि त्यातलं काहीच माहीत नाही आहे आपल्याला, म्हणजे मला तर काहीच माहीत नव्हतं. कुणाच तर व्हिडिओ बघायचे, कसं करायचं काय करायचं, आणि त्यानुसारच मी करत होते. पण महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या मदतीने झालं, त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.